नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे आणि हा फॅब्रिक आहे जो की आपल्याला कट करायचा आहे. सिम्पल प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे. प्लेन साडी आहे आणि याचं मला सिम्पलच ब्लाऊज शिवायचा आहे. तर म्हटलं चला माझी जी टेलर कटिंग आहे ती तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूया. एकदम सिम्पल पण टेलर कटिंग आहे. आज तर मी कट करून घेतलेला आहे आणि हा मापाचा ब्लाऊज बघा, मी खूप दिवस झाले तेव्हा हा ब्लाऊज शिवून दिलेला होता, तोच परत आपल्याकडे मापाला आलेला आहे. आणि ह्याच्यावरती फक्त थोडीशी हाईट वाढवून आपल्याला ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. तर चला व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की माझी जी पद्धत आहे परफेक्ट पद्धत आहे ब्लाऊज स्टिचिंगची, जे की माझेच ब्लाऊज माझ्याकडे मापाला येतात, तर तीच पद्धत आज आपण बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरुवात करूया. त्या अगोदर बऱ्याच वेळेस काय होतं की मापाला जे ब्लाऊज देतात कस्टमर त्याच्यात काही चेंजेस करायचे असतात. तर बघा, आपण वेळेवर जर सापडत नाही किंवा नाव आडनाव काहीतरी सापडत नाही, तर मी या पद्धतीने आता हे थोडंसं होतं म्हणून मी इथे लिहिलेलं आहे. याची हाईट कमी आहे तर मला साडेतेरा रेडी घ्यायचे आहे आणि गळा मला गोल घ्यायचा आहे. ह्या मापाचा पंच सॉरी मटका गळा मी घेतलेला आहे. तर थोडंसं होतं म्हणून मी इथे लिहिलं, नाहीतर बघा या पद्धतीच्या ज्या डायरी वगैरे असतात तर ह्याच्यावरती लिहून आपण पेज लिहून ह्याच्यावर पिननी वगैरे ज्या पिन वगैरे येतात अशा त्या किंवा कशाने पण डायरीवर नोट करून ठेवायचं, म्हणजे बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम होतो की वेळेवर लक्षात राहत नाही. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बघा हा अस्तर आहे. आपण सगळ्यात पहिले बॅक पार्टची कटिंग बघून घेणार आहोत. आज सांगणार आहेत की ब्लाऊजवरूनच माप घेऊन. तर बघा ही जी I button पट्टी आहे ती सोडून द्यायची आणि पूर्ण ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. ही पट्टी आपण सोडून देतो कधीही, जी I button पट्टी असते ती, आणि बाकीच्या ज्या ब्लाऊजचं आहे ते या पद्धतीने आपण मेजरमेंट घेत असतो. बघा आता हे किती आलं, ट्वेंटी सेवन आलं. तर मला ब्लाऊज थोडासा लूज ठेवायचा आहे म्हणून मी ट्वेंटी एट घेईल. तर ट्वेंटी एटचा चौथा भाग आपल्याला सात घ्यायचा आहे आणि अडीच इंच मी शिलाई मार्जिन घेते आहे. आता या खडूनी तुम्हाला दिसत नसेल, मी खडू चेंज करून घेते जेणेकरून तुम्हाला, किंवा आपण पेननी करूया जेणेकरून तुम्हाला लगेच लक्षात येईल या पद्धतीने. आता हाईट जी आहे याची कमी आहे पण मी लिहून घेतलेला आहे मेजरमेंट साडेतेरा पाहिजे, तर साडेचौदा वरती आपण खून करून घेऊया या पद्धतीने. आणि इथे आपल्याला साडेपाच इंचावरती शोल्डर घ्यायचा आहे. इथे पण साडेपाच इंचानी एक मार्क करून घेऊया. शोल्डरची जी लाईन आहे ती आपण व्यवस्थित आखून घेऊ. शोल्डरची लाईन जी आहे ती आता व्यवस्थित आखून घेऊया या पद्धतीने. आता इथे पण साडेपाच इंचावरती एक सरळ रेषा खाली आखून घेऊ आणि आपल्याला इथे पावणे सहा इंचावरती जो मोंढ्याचं माप आहे ते टाकायचं आहे. साडेपाच किंवा पावणे सहा इंचावरती मी या ठिकाणी पावणे सहा इंच घेते या पद्धतीने. आता चेस्ट फिटिंग बघूया. चेस्ट फिटिंग पण या साईडने घ्यायची, ज्या साईडने हुक आहे त्या साईडने आपल्याला या रेषेपर्यंत असं जास्त ताणायचं पण नाही, सरळ ठेवून इथपर्यंत चेस्टचं माप आपल्याला घ्यायचं आहे. साडेआठ येत आहे तर साडेआठच आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. हे बघा इथे साडेआठ घेऊया आणि दीड ते पावणे दोन इंचाचा आपण मार्जिन ठेवूया. मी पावणे दोन इंच घेते, तुम्ही पाहिजे तर दोन इंच पण घेऊ शकता, नवीन असाल तर दोन इंच घेऊ शकता, पण मी पावणे दोन घेतलं कारण की मी ओव्हरलॉक करते, त्यामुळे मला जास्त नको वाटतं ते ठेवायला. आणि टेलर कटिंग जी असते तर ते दीड इंचापर्यंतच ठेवतात, जो शिलाई मार्जिन आहे तो फक्त दीड इंचाचा ठेवतात. तर चला मोंढ्याला आकार देऊन घेऊया. आता छोटं माप आहे तर मोंढ्याला आपण फक्त सव्वा इंचावरती आकार देणार आहे आणि ह्याला असा व्यवस्थित इथून आकार देऊन घ्यायचा, ह्याच्यामध्ये मिळून द्यायचा, जी ब्लाऊजची फिटिंग आहे ना त्याच्यामध्ये मिळून द्यायचं असा. आता बॅक पार्टचे आपण व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत या पद्धतीने. आता याच्यावर खडू उमटत नव्हता म्हणून मी पेनाने थोडंसं तुम्हाला मार्क करून दाखवलं, पण मला असं वाटतंय की मी दुसरा खडूच घेते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. परफेक्ट पद्धत आज सांगणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची. स्लीव्ज कटिंग करून घेऊया. लॉंग बाया मला शिवायच्या आहेत, लांबी बाही शिवायची आहेत त्याच्यामुळे, कारण की मग परत कपडा कमी पडतो. अशी मी घडी फोल्ड करून घेतलेली आहे. लांब्या बाहीला सहसा आपल्याला ना थोडासा जॉईंट द्यावाच लागतो. बाही मोजून घेऊया. नऊ इंचाची बाही आहे, एक इंच वाढवून दहा इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. बघा दहा इंचावरती दोन्ही पण साईडला दहा दहा इंचावरती खुणा करून घ्यायच्या आणि तीन नऊ इंचावरती आपण बाहीला दहा इंचावरती खूण करून घेऊ. तीन इंचावरती आपल्याला बाहीला डाऊन करायचं आहे. जर हाफ बाही असेल तर अडीच इंचावरती डाऊन करायचं, जर लांब बाही असेल तर तीन इंचावरती डाऊन करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने तीन इंचावरती. आता छातीचा चौथा भाग जो आहे घेतलेला आपण साडेआठ इंच, त्याच्यापेक्षा एक इंच कमी म्हणजे साडेसात इंच आपल्याला इथे मोंढ्याचा भाग टाकून घ्यायचा आहे. आणि पुढे थोडीशी माया घेऊ. माया तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्हाला जर एक पाहिजे, दोन पाहिजे, दीड पाहिजे. मी दीड इंचाची माया घेतली आहे. दीड किंवा पावणे दोन इंचाचीच घेते मी, कारण की ओव्हरलॉक करते त्याच्यामुळे मग जास्त जर घेतली तर ते जास्तच होऊन जातं परत. बघा याला व्यवस्थित आकार देऊन घेऊया आणि लगेच आपण स्लीवची कटिंग करून घेऊ. स्लीवची लगेच कटिंग पण करून घेऊया या पद्धतीने.
जर छोटी बाही असेल तर अर्धीच इंचावरती आकार द्यायचा, जर मोठी बाही असेल तर तीन इंचावरती आकार द्यायचा. बाकी सगळ्या पद्धती सेम आहेत. आता खालच्या साईडला जी फिटिंग आहे तिच्यामध्ये व्यवस्थित फक्त बाही ठेवून घ्यायची, जी फिटिंग आहे ती घ्यायची आणि थोडीशी दोन इंचापर्यंत, दीड ते दोन इंच माया तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी समोर टाकून घ्यायची आणि अशी क्रॉस लाईन ओढून घ्यायची, म्हणजे बाहीची जी फिटिंग आहे ती सरळ सरळ येते, कुठेही कमी जास्त कपडा होत नाही या पद्धतीने. आता इथे आपल्याला थोडासा जॉईन लावावा लागेल. लॉंग स्लीव्जला सहसा जॉईन येतोच, लहान माप असो किंवा मोठं. जर जास्तच लहान असेल तर नाही येत, साडेसात आठ इंचापर्यंत जर चेस्ट असेल तर नाही येत. आता या साईडला दोन्ही पण आपण हाफ इंचावरती दोन मी रेषा ओढून घेणार आहेत या पद्धतीने. आता ह्या कशासाठी, तर ज्यावेळेस आपण हुक आणि I button पट्टी करतो त्यावेळेस आपल्याला या लागतात एक्स्ट्रा. हुक आणि I button पट्टीमध्ये अर्धा इंच कपडा दाबला जातो. आता ह्याच्यावरती आपल्याला बॅक पार्ट ठेवायचा आहे आणि बॅक पार्ट जशाच तसा आखून घ्यायचा आहे. हा बॅक पार्ट आहे, याचा मी अजून गळा कापलेला नाहीये, हा ठेवायचा आणि पूर्ण भाग जशाच तसा हा आखून घ्यायचा. पेनानी, खडूनी, कशाने पण तुम्ही कशाच्या पण मदतीने ह्याला व्यवस्थित ड्रॉ करून घेऊ शकता या पद्धतीने. हा खडू थोडासा दिसणार नाही पण ठीक आहे. आता बघा सेम जशाच तसा असा ड्रॉ करून घ्यायचा हा भाग, म्हणजे आपल्याला जे चेंजेस करायचे आहेत प्रिन्सेस कटच्या पुढच्या भागावर ते करायला इझी होऊन जातं, नाहीतर मग परत सगळे मापे टाकावे लागतात. पूर्ण भाग आता हा भाग आपण उचलून घेऊया. आता हा बॅक पार्ट जशाच तसा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला फ्रंट साईडला अर्ध्या इंचावरती गोलाई देऊन घ्यायची आहे आणि एक इंच पुढे टक्ससाठी वाढवूया. खालच्या साईडला दोन इंच टक्ससाठी वाढवून घ्यायचं आहे. हे कंपल्सरी वाढवायचं आहे, विसरायचं नाही. फ्रंट पार्टला दोन इंच कंपल्सरी आपल्याला वाढवावंच लागणार आहे. दोन म्हणजे साईडला आपल्याला जेवढा टक्स घ्यायचा, वरच्या साईडला आपल्याला एक इंच दबल्या जातो टक्समध्ये आणि खालच्या साईडला दोन इंचाचा टक्स. आता इथे मी सव्वा दोन गळ्याची रुंदी घेतलेली आहे वरच्या साईडची आणि गळ्याची खोली साडेपाच इंचापर्यंत घेते. अडीच इंचावरती खालच्या साईडची गळा रुंदी घेणार आहोत. इथे आता एक चौकोन आखून घेऊया, जेणेकरून आपल्याला गळ्याचा आकार द्यायला एकदम सोपं होऊन जाईल. आता या चौकोनामध्ये तुम्ही पाहिजे तो आकार देऊ शकता, गोल, चौकोनी, पंचकोनी किंवा पानगळा कसाही, पण मी गोलच घेऊ देऊन घेत आहे. मला रेग्युलर गळा आकार टाकून घ्यायचा आहे. इथे चार इंचावरती टक्ससाठी निशाण करून घ्यायचं, इथे पण चार इंच आणि टक्सची उंची साडेचार इंचावरती घ्यायची आहे आपल्याला. बघा या पद्धतीने इथे लगेच आपण लाईन पण ड्रॉ करून घेऊया. इथे दोन इंच टक्सची रुंदी दोन इंच घ्यायची आहे आणि हा जो भाग आहे तो आर्महोलमध्ये आपण व्यवस्थित त्याला शेप देऊन घेऊया आणि खालच्या साईडला पण टक्सचा शेप देऊन घेऊ. जेवढे मापं तुम्ही कट कराल तेवढं हाताला वळण येत जातं, जे जेणेकरून जर तुम्ही सुरुवातीला नवीन असाल तर पेपर कट करायचा, टक्स थोडासा खाली घ्यायचा पाऊण इंच, दोन्ही पण साईडला जोडून द्यायचा.
I hope तुम्हाला कटिंग कळाली असेल. मी एकदम सोप्या पद्धतीने पण परफेक्ट टेलर कटिंग तुम्हाला सांगितलेली आहे. मी सेम याच पद्धतीने ब्लाऊज शिवते, फक्त जर जास्तच मोठ्या मापाचा ब्लाऊज असेल तर थोडेसे माप चेंज असतात ब्लाऊजमध्ये. चला याची कटिंग करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये जर जास्तच मोठं माप असेल तर जी हुक आणि I button म्हणजे हुक आणि I button पट्टीची जी साईड आहे त्या साईडला थोडंसं अजून माप वाढवून घ्यावं लागतं. तर तो पण मी व्हिडिओ नक्की लवकरच शेअर करणार आहे, जेणेकरून जो टक्स आहे जर हेवी साईज असेल तर बस्ट पॉईंट कुठे घ्यायचा, टक्स किती घ्यायचा, किती इंचाचा रुंदीला उंचीला घ्यायचा, या सगळ्या गोष्टी. कारण की एक सगळ्यात छोटं माप आणि सगळ्यात मोठं माप, दोन मापाच्या कटिंग मी लवकरात लवकर तुम्हाला अपलोड करून देईल. त्यामुळे तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या एका कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला अजून केलं नसेल तर. आता ह्याचा मेन फॅब्रिक मी कट करून घेते आणि जो सॉरी बाहीला पण आहे मला जॉईन देऊन घ्यायचा आहे, तो पण मी जॉईन नव लवकरच देऊन घेईल. आता हा जो मापाचा ब्लाऊज आहे याचा गळा आपण एकदा मेजर करून घेऊया. गळा पट्टीवरूनच कधी पण मेजर करायचा. तर ही पट्टी बघा, जेवढी पट्टी आली आपली त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करून इथे एक चौकोन आखून घेऊया. किती पण पट्टी असेल एक इंच गळा वाढून घ्यायचा. अडीच इंचावरती गळा रुंदी घेऊ, वरच्या साईडला सव्वा दोन इंचावरती घेऊया आणि एक चौकोन आखून घेऊ. आता या चौकोनामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारच्या गळ्याचं म्हणजे गळ्याचा शेप टाकू शकता. पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की कशा पद्धतीने गळ्यांचे जे आकार आहेत ते कट करायचे. चला मग गोल गळ्याचा शेप मी या ठिकाणी देऊन घेतलेला आहे. I hope तुम्हाला माझी सिंपल पद्धत आवडली असेल. माझा जो छोटासा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, माझी कटिंग, माझी जे पद्धती आहे ब्लाऊज शिवायच्या, जे की मी शिवलेले ब्लाऊज माझ्याकडे मापाला येतात, त्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. तुम्ही सगळ्यांनी मला प्रचंड प्रतिसाद दिला माझ्या सगळ्या व्हिडिओला, त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करते.